जेव्हा पुण्यात आले त्याच्यानंतर फार लवकर मुकुंदजी माझी गाठ पडली. म्हणजे अण्णांच्याकडे वाटव्यांकडे शिकायला सुरुवात केली आणि लगेचच 1-2 वर्षातच मुकुंदची गाठ पडली. अक्षरशः नवीन जेव्हा चैत्रबन आमचा, मी ॲड झाले चैत्रबनमध्ये, स्वरानंदमध्ये, तेव्हा आणि मंगेशकरांशी ओळख झाली त्याच्याही आधी त्यांची गाणी आणि त्याच्या जशा हृदयातल्या लताबाई तशा माझ्याही होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की लताबाई हा जसा एक अवतारच आहे आणि इथे येऊन त्या काही जे हे झालं ते मानव आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी केलं. तसंच मला मुकुंदचं वाटतं की आदल्या जन्मातच त्याचं सगळं शिक्षण, सगळं त्याच्यावरचा विचार पूर्णच झाला होता आणि ह्या जन्मात त्यांनी त्यामुळे जन्मल्यापासूनच ते सुरूच केलं त्यांनी. इतक्या लहान वयात सगळ्याच गोष्टी गाण्यातल्या समजणं किती भयंकर अवघड आहे. त्यामुळे मला कुठलंही नवीन गाणं बसवायचं असायचं की लगेच मुकुंदला फोन करायचा, मुकुंद हे मी असं असं केलंय, हे बरोबर आहे का, बरोबर म्हणतीये का मी, तू सांग. मग तो एकदा भेटून मला घरी येऊन माझ्या मला त्याची सगळी आत्ता जेच सगळ्यांनी सांगितलं तेच तेच परत नाही बोलते मी, पण गाण्याचा सर्वांगीण विचार हा जो तो करायचा तो मला नंतर नंतर थोडे वर्षांनी करता यायला लागला तो मुकुंदमुळे. आता जसं सचिनने सांगितलं की तो जो बदल होत गेला तो माझ्यातही जो बदल होत गेला, म्हणजे गुरु खूप चांगले मिळाले हे तर आहेच, खळे काका, देव काका. आणि देवकाकांनी जी ज्ञानेश्वरी केली, वेगळी गोष्ट सांगते, 9000 ओव्यांपैकी 4000 मुकुंद गायला, 5000 मी गायले होते. अशा आम्ही 14 कॅसेट्स केल्या होत्या. आणि त्यामुळे प्रवास इतक्या वेळा बरोबर पुणे मुंबई पुणे मुंबई, आणि मग त्या ह्याच्यात काय फक्त गाण्यांवर गप्पा, आणि त्याला कुठलं गाणं माहिती नाही असं नाही, मधले पीसेस माहिती नाही असं नाही, कोणी लिहिलंय, कवी कोण आहे, संगीतकार कोण आहे, हे सगळं हे कॉम्प्युटरमध्ये फीडच असायचं. त्यामुळे वेगळं काही त्याला आठवण करून देणे हा काही प्रकारच नव्हता. त्याच्याकडे सगळंच असायचं आणि त्यातलंच तो सतत सतत सांगत असायचा. त्यामुळे माझ्या म्हणजे मी पहिले जे शिकले आणि लाईट गाणं जे माझं चांगलं झालं नंतर, त्याच्यात मुकुंदचा फार मोठा वाटा आहे. कारण त्यांनी मला गाण्याची नजर दिली, गाण्याकडे बघण्याची नजर दिली की शब्द. आणि तो मला म्हणायचा की अगं नाटकात तू काम करते ते वाच ना गाणं, आणि ते वाचायचं कसं, कुठे कुठे काय काय आहे, हे त्याचं जे सांगणं होतं ना, हे बाकीच्यांपेक्षा अत्यंत वेगळं होतं, अत्यंत वेगळं होतं. आणि त्यामुळे ते शब्द समजणं स्वतःला याचा जो मला फायदा झाला तो पुढे आयुष्यभर मी अनेक गाणी गायले तेव्हाही हिंदी कसं हे करायचं, उर्दू कसं समजावून घ्यायचं, ते सगळंच त्याला सगळं लहानपणापासून येतच होतं. हे कोणी शिकवलं, तोच त्याचा शिकला असं मला तरी वाटतं. आणि आम्ही जेव्हा मुंबईला जायचो ज्ञानेश्वरीच्या ओव्या करायला, तेव्हा ते आधी घरनं वाचून जायचो की आज किती करायचे आहेत तेवढं हे करून जायचो आम्ही. आणि तिथे गेल्यानंतर फक्त तंबोऱ्याच्या साथीत 3 स्वरांमध्ये त्या ओव्या आम्ही करायचो, म्हणजे गंधार गंधार रिषभ षड्ज असं. आणि तंबोरा लावायला यशवंत देव म्हणजे देव काका म्हणायचे, मुकुंद लावेल तंबोरा. आणि तो जो काय त्या स्वरात म्हणजे श्रुतीयुक्त लावायचा ना की तुमचा सूर चुकणारच नाही, अजिबात नाही, इतकी ती खात्री असायची. म्हणजे तो ते सगळं त्याच्या डोक्यातच ते सूर असायचे. आवाज तर असा, जागा तर अशा जायच्या. आणि आत्ता जसं सगळेच सांगतात ते मी परत एकदा सांगते की ती जागा किती वजनाने घ्यायची, कशी फेकायची, त्याची फेक कशी असली पाहिजे, नाट्यसंगीतासारखी नाही, बाकीच्या भावगीतांसारखी नाही, लावणीसारखी नाही, तर कशी पाहिजे, हे तो परफेक्टली सांगायचा. आणि तितक्याच वजनाने ते आलं पाहिजे. एका रेखा उकार एका आकार आहे तो कसा द्यायचा ते पण तो सांगायचा. म्हणजे बाकीच्या संगीतकारांनी जे शिकवलं ते नंतर मला असं हे केलं की हे मुकुंदनी सांगितलं होतं आपल्याला कधीतरी, हे मुकुंदनी सांगितलं होतं आपल्याला कधीतरी, खरोखर असं व्हायचं म्हणजे. आणि मग ते ज्ञानेश्वरी करताना वाचून आली आहेस का, आणि मग ते वाचलेलं आम्ही डेक्कन क्वीन मध्ये परत हे चेक करायचो की हे आज आपल्याला वाचायचंय, ते उच्चार ते बरोबर येत आहेत का, असं एकमेक एकमेक आम्ही करायचो. म्हणजे हा सहवास तर माझ्यासाठी फारच मोठा होता त्याच्याबद्दलचा. त्यानंतर स्टेजवर अनेक म्हणजे खरोखरीच अनेक कार्यक्रम आम्ही दोघांनी एकत्र केले. आणि एक त्याची गोष्ट सांगायची म्हणजे सहकलाकारांचं कौतुक म्हणजे जे फार कमी लोकांना असतं, तर ते तो उघड उघड करायचा. एखादी जागा घ्या, हा अनुराधा मस्त गेली जागा, सचिन काय वाजवलं आता ना त्यांनी, म्हणजे अक्षरशः त्याच्या ते हे असायचं, पटकन तो व्यक्त व्हायचा की किती छान किती छान गेला असं. हे मी फार फारच कमी लोकांकडनं अनुभवलंय की अशी स्तुती म्हणजे खरंच आवडल्यानंतर. हा. आणि मग असं वाटायचं की गेली का आपली जागा. मग कधी कधी म्हणायचं अगं नाही, तुझा आवाज तो हायपिचचा आहेच आहे, म्हणजे आज तुझ्या आवाजाला अटकावच नाहीये, तू म्हणलीस गंधार लाव की तो लावतोय तुझा आवाज, तू मध्यम लाव म्हणलीस की लावतोय, असं तो सांगून मला ती प्रेरणा द्यायचा की काय आहे तुझ्यात, त्याचा उपयोग तू कसा केला पाहिजेस, हे तो मला सांगायचा. अशा खरोखरीच खरोखरीच अनंत आठवणी आहेत. आणि नाही हे अजून आपण सहन करू शकत की ते आता सगळं आपल्याबरोबर नाही होणार आहे किंवा तो बोलणार नाहीये किंवा तो हे गोष्टी सांगणार नाहीये. हे असं का झालं, इतक्या लवकर का झालं, ती सगळी फार वेगळी गोष्ट आहे, पण असं व्हायला नको होतं.